हॅलो हाय सरपंच साहेब कुठे जुन्नर आहे का घरी का जुन्नर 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 विचार करून सांगा थोडस सा। जुन्नर जुन्नर बोला ना ते <laughs> <दे laughs> मोहन आणि त्यांच्या घरापाशी पीम ब्लॉक बसवायचं काय ऑर्डर निघाली का हा का कधी निघाली काय दोन तीन दिवस झाले दोन तीन दिवस कधी आहे काय आता उद्या पोरा करत चालू काम आपला हरकत अर्ज अर्ध आहे बघ का तिथं ते क्षेत्र आपण घेतले जरा त्यामुळे घेतलं पूर्ण सात बाराच रस्त्यापासून रस्त्यासहित तुम्हाला कोण म्हंटल आता चर्चा हो ना सरपंच साहेब तुम्ही आमची माणसं असून सुद्धा तुम्ही आम्हाला नाही सांगणार का ना तुमचा वॉर्ड शंभर टक्के आम्हाला माहिती आहे आमच्यापेक्षा ऐका आए। ना तुम्ही आमच्यापेक्षा आमच्यापेक्षा काळजी तुम्ही तुमच्या जवळच्या घ्यायच्या कोणाची काळजी घ्यायला पाहिजे मग घेतलीच पाहिजे ना पहिल्यांदा गावाची घेतली पाहिजे मग बाहेरची घेतली पाहिजे तालुकाच माझा वाढ आहे तेच सांगतो पहिली काळजी तुम्ही घेतली पाहिजे पहिली काळजी तुझी घेतली पाहिजे माईक माही काळजी घेता सर मग तुझी काळजी केली नाही का करणार अरे मी केली नाही का तुझी काळजी करणार ना केली नाही का करणार ना आता केली नाही का केली नाही का तुझी काळजी आता देवाला माहिती दे तुला नाही माहिती का नाही माहिती तुला तुम्ही काळजी केली नाही तुझी काळजी केली नाही का तेच म्हटलं केली नाही का देवाला माहिती सांगितलं ना <laughs> केले नाही का तेच सांगते तुम्हाला तुला नाही माहिती का तुला काही वाकडं जायचं तुला वगैरे वाकडच जायचं वाकडा करेन वाकडं तुला बाळा वाकड बोल मा कळलं का तुला वाकडच बोललो मायशी वाकडं बोला ना तुला वाकडा करून टाके वाकडा कायम तुला लक्षात ठेव रेकॉर्ड करेकॉर्ड ऐकून नीट सांगतो हे सागर खरात माशी बोलतो नीट बोलायचं कळलं का तुला तुला मदत केली ना बाबा बर मी मदत काय केली नाही तुला मदत केली तुला मी काय मदत केली अरे माझे पैसे एवढे दिवस तू वापरले तुम्हाला दिले का पैसे माझे नाही मग काय केलं मग तुम्ही तुला मदत केली नाही तुला मी मग काय केलं तुम्ही तेच ना मदत केली का तुला मी माझे पैसे एवढे बिन व्याजी तू वापरले एवढे दिवस वापरले का तू हा हा तुला मदत नाही केली का मी मग केली काय के मग उलट काय पण विचारतो केली के ना के थो आ थो आ थो। का <laughs> के नाही केली हातवा नाही म्हणतो देवाला काय विचार म्हण माल। देवाला माहिती म्हणतो आता साहजिक आहे ना मग केली ना केली सरपंच तुम्ही दोन देवाला माहिती म्हणजे कसं काय मग कसं काय डोकं तू माय माझ्या डोकं त्यांवाला माहिती देवाला विचारायला म्हणतो नाही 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 तुम्ही पैसे दिले का तुम्ही दिले पैसे बरोबर हां मारले नाही मला हा तू मला वेळच दिला का तू नाही ठेसला तुला अजून नांगळ करून मारायला पाहिजे होता तुला ठेसला तुला नाही तुला ठेसला कमी ठेसला तुला अजून ठेसला पाहिजे होता तुला तू किडूक आहे किडूक तू काढणार किडूक आहे तू ना फणा काढणार किडूक आहे तू किडूक तू आता कसा का फणा काढला आता म्हणतो देवाला माहिती तू माझे पैसे घेतले मला दिले का वेळेमध्ये परत माझ्या किती हॅरेसमेंट केली त्याच्यात मला परत फसवलं मला म्हणतो मी तुला लोन करून देतो ते माझे पैसे तू दिले नाही मला मागून गाडी घेऊन गेला तू बुलेट मला म्हटलं मी तळेगावमध्ये तू सापडला कुठं माणसीच्या गाठामध्ये माळसेच्या गाठात हा मग कसं कोण कोणला तुझ्या ऊपर करून तुम्हाला मोबाईल किती फोडले काय किती केलं काय पैसे होते तू येस के ऐका ना ऐका नाय द्यायचे होते बोकड्या अरे बोकड्या माझे पैसे माझे शब्द मला येतात जरा ऐका जरा अरे तू न कसे जरा तू काय नऊ बोध म्हणून मला ब्लॅक कलर प्रयत्न करतो ऐका गरा गरा बाकी झाटोपट उड कर नको तू जातीचा जात आधार घे बघ जाती मागे लपून मला मला ब्लॅकमेल करू नको तू जातीचा आधार ऐका तुला नीट सांग मला जातीचं मागे लपून मला ब्लॅकमेल करू नको मी तुला बेचवनी मध्ये दिलेली कुत्रे जातीचं तुम्हाला कुत्र्या मी मारकलीली आणि तू मारलं त्याचं तुर काय हा मग तो तू का तो मला एवढं माहिती न सांग कुत्रे मी फुटेज घेऊन आलो त्या तू आता फुटेज घेऊन आलो मी समजलं समजल फुटेज मला काय करते फुटेज मी काढतो मग ते अरे कुत्रे मग माझे पैसे दुबळे टाकायचे होते मग पैसे बाहेर काढतो असं करतो तसं करतो आता बाहेर काढ चुती बघा ना तुम्ही चुती to me. Big Maga. Yeah, Big magia, मग भीक पैसे ना मागितले मागे तू मग काय पैसे तुम्हाला दिले नाही पैसे तू पैसे दिले का कुत्र्या माग पैसे दिले नाही मदत घेतली मला वाटतं उपकार असे करतो का तू नाही उपकार उपकारी तुला मी सांगतो तुला फनाठी असताना फना ठेवलं माझ्या बापाला सांगणार नाही बघतो मला फा खिडक्या खिडक्या सगळं तू येऊया तुला कोणाची काय मत सांगतो माझ्या रुबाब करायचं नाही रुबप करायचं मला आमच्या लक्षात ठेव काय काय तुला हा तिथं जागा किती तुम्हाला बाप्ला मी काय मदत पाहिजे मदत मागायची परत फराठी दमन तू काही नवोत जेबी मी ब्लॅकमेल करू नका तुला काय वाटलं तू बोलू नोबो दे तू म्हणून तू आम्हाला ब्लॅकमेल का मराठा समाजात लोकांना तुला बोलू नका म्हणतो काय सीसीटीव्ही फुटेज बाहेर काढ म्हणतो

Obrigada. Ah.

हा ते सांगतो मी तुला काय करायचं ते कर रे सांगतो अजून तुम्हाला तुला नको सांगू तू प्रेम समजलं ना लायकी पण नाही प्रेम सांगायची तेच सांगतो आणि तुमची लायकी पण नाही बाळा काय लायक मला तुझी लायकी नाही अवगत पण नाही परत जर मला तुझं चांगलं सांगतो तोडलं मी राहणार तुमची लायकी नाही तुमची अवकात नाही मग तुला मी सांगतो बोलायचं तुला हे पण तुला परत फोन कर तू आणि तू मला नको फोन कर माझ्या पैशा मला पाठवून दे हा काय पैसे जे ब्लॅकमेल करून पैसे पैसे मला दे कोणते पैसे कोणते पैसे अरे तू कुठले पैसे घेतले तू घरी येऊन दिले पैसे तुला मी कधी दिले बघ ऑनलाईन चेक कर कधी दिले ऑनलाईन चेक कर अरे लावड्या कधी दिले ऑनलाईन चेक कर लावड्या कधी दिल्या गाणी आतापर्यंत आवज कुठे तुम्हाला गाणी सांगतो मी आता लगेच सांगतो कुठे सांग मला सांग नारायण कुठे सांग ना येऊ सांग कुठे नारायण कुठेही सांग मी कुठेही कुठे मला सांग मी लावडे आता आपण पुढे येतो तुम्ही आलो ना ये येव जेवढा वेळ लागेल तेवढं मी थांबतो ठीक आहे चल ये लवकर पंचायत समिती समोर या ये आदर्श जाती मागे लागतो काय आमचा पुत्री लवकर मग ठेव फोन हा ये, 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 ये